भूषण कुलकर्णी कृपया व्यासपीठावर यायचं. विलास मातले कृपया व्यासपीठावर यायचं.
अगदी जलद गतीनं आपल्याला हे जे govinda पथक आहे सलाम करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी चौपट आणि त्याचबरोबर यशस्वी सलामी आपल्याला पाहायला मिळते. अगदी जोरदार टाळ्या होऊ द्या त्या govinda पथकासाठी. दापोलीकर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
च्या डाव्या बाजूला व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिलांसाठी ती जागा राखीव आहे, कृपया सहकार्य करा. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोली आयोजित रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व govinda पथकांना एक सुवर्ण संधी. रत्नागिरी जिल्ह्यातील सगळे पथक या ठिकाणी आवर्जून सहभागी होतात अशी ही स्पर्धा जिल्हास्तरीय दापोली Pro govinda दोन हजार पंचवीस. काही क्षणातच पुन्हा एकदा श्री छत्रपती शिवाजी महाराज govinda पथक मार्कंडी चिपळूण हे govinda पथक धावत येऊन थर रचणार आहेत आणि त्यांची वेळ त्या ठिकाणी काउंट केली जाईल.
यानंतर मी विनंती करतो सनी, आपण पुढील सूत्रसंचालन सूत्रसंचालनाचा भार स्वीकारावा.
धन्यवाद सर. आपण पाहिजे या ठिकाणी अगदी धावत येऊन जो प्रयत्न आपल्याला बघायला मिळू शकेल तर छत्रपती शिवाजी महाराज govinda पथक मार्कंडी चिपळूण भन्नाट वेग मात्र या ठिकाणी पकडलेला आहे. अगदी एक थर यशस्वी, दुसरा थर देखील यशस्वी, तिसरा थर आपण बघतोय चौथा आणि यशस्वी पाचव्या थराची सलामी. चला एकदा जोरदार टाळ्या उद्या.